नमस्कार, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे साडीमध्ये उंच दिसण्यासाठी खास टिप्स. टिप्स नंबर एक, साडी नेसताना साडी नेहमी बेंबीच्या खाली नेसावी, यामुळे तुम्ही उंच दिसता. टिप्स नंबर दोन, व्हर्टिकल लाईनमध्ये असलेली साडी तुम्ही नेसल्याने तुमची उंची जास्त वाटते. त्यामुळे तुम्हाला जर साडीमध्ये उंच दिसायचं असेल तर व्हर्टिकल लाईनमध्ये असलेल्या साड्यांचा वापर नक्की करा. टिप्स नंबर तीन, छोट्या प्रिंटची साडी. तुम्ही नेसत असलेल्या साड्यांची प्रिंट देखील खूप महत्त्वाची असते. मोठ्या प्रिंटच्या साडीने तुम्ही बुटक्या दिसू शकता. त्यामुळे जर तुमची उंची कमी असेल तर छोट्या प्रिंटची साडी तुम्ही आवर्जून वापरा. टिप्स नंबर तीन, मोठी मोठी फुलं आणि फ्लोअर प्रिंट असणाऱ्या साड्यांचा वापर केल्याने उंची कमी दिसते. त्यामुळे तुम्ही सिंपल साडी आणि छोट्या डिझाईन्स असणाऱ्या साड्यांचा वापर करा, यामुळे तुमच्या उंचीमध्ये जरूर फरक दिसेल. टिप्स नंबर चार, तुम्ही वापरत असलेले ब्लाऊज देखील साडी नेसतानाचा खूप इम्पॉर्टंट भाग आहे. त्यामुळे तुम्ही वापरत असलेले ब्लाऊज हे स्लीवलेस ब्लाऊज वापरा, जेणेकरून तुमची उंची जास्त वाटेल.
शक्य असल्यास.
टिप्स नंबर पाच, साडीमध्ये तुम्हाला उंच दिसायचं असेल तर तुम्ही फुल हाताचे स्लीव्स वापरू नका, यामुळे तुमची उंची कमी दिसेल. तुम्हाला या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. अशाच नवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.